नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह पूर्णपणे अजित पवारांना सुपूर्द करून अजित पवार अजित पवार गटाच खरा राष्ट्रवादी पक्ष असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय बोललेत पाहूया.
आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे.
माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे. याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली, म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशननी घेतलेली भूमिका आहे किंवा इतर पाच प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे, प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे. त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल.
बहुमताला एक महत्व राहतो हे याच्यातून सिद्ध होतंय आणि दोन हजार एकोणीसचा एक जो बहुमत होता ज्याचा कुठेतरी अवमान झालेला होता त्यालाही महत्व प्राप्त होतं.
बहुमताला महत्व आहेच आणि केवळ बहुमताच्या आधारावर झालेला नाहीये, सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे. म्हणजे वेळोवेळी पार्टी संविधान काय होतं, त्याचं किती पालन केलं गेलं, ते निवडणुका झाल्या की नाही, त्यामुळे आता नेमकी पार्टी कोणाची आहे, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह किंवा विचार हा त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीसचं विचारताय, मला असं वाटतं की दोन हजार एकोणीस मध्ये लोकशाहीचा मुर्दा ज्यांनी पाडला होता, आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलेलं आहे.
म्हणजे हा दोन हजार एकोणीसचा फेरा पूर्ण झाला म्हणता येईल.
हे असं वगैरे काही मी म्हणणार नाही, पण मला असं वाटतं की एवढं निश्चित आहे की आज जे ओरडतायत लोकशाहीच्या बद्दल, त्यांनी खरं या ठिकाणी लोकशाहीचा मुर्दा पाडला होता आणि तो मुर्दा पाडल्यानंतर लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवली.
ही चपराक आहे, ही चपराक आहे त्यांना, एक प्रकारे ही चपराक आहे त्यांना.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या क्या कहेंगे इस बारे में?
आता ते जाऊ दे, चपराक वगैरे म्हणत नाही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.